पुनर्विकासाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र ही याचिकाच मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आणि त्यामुळे Dharavi पुनर्विकासाचा प्रश्न जो आहे हा आता मार्गी लागलेला आहे. पुनर्विकासाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे धारावीकरांमध्ये काहीशी आशा पल्लवित झाले, त्यांचा आनंद काहीसा होतोय. आणि नेमकं या बाबतीत धारावीकरांना काय वाटतं, कारण का धारावीकरांकडनं एक मागणी केली जाते की लवकरात लवकर हा पुनर्विकास केला जावा आणि म्हणूनच आपण धारावीतील लोकांशी बोलणार आहोत. भास्करजी, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की एक याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती आणि याचिकाच फेटाळली, त्यामुळे Dharavi पुनर्विकासाचा मार्ग जो आहे हा आता मोकळा झालेला आहे.
धारावीचा जे पूर्ण नागरिक आहे, मूल नागरिक, ते सर्व एकदम आनंदित आहे की कोर्टाने त्यांना न्याय दिला आणि लवकरात लवकर धारावीचा विकास होणार आणि त्यांना स्वच्छ घर आणि त्या घरामध्ये त्यांचं ते टॉयलेट असणार, त्यांच्या आतमध्ये ते झोपण्यासाठी एक चांगला बेडरूम असणार आहे, त्यांना किचन असणार आहे आणि व्यवस्थित राहण्यासाठी एक खोलिया म्हणजे 350 स्क्वेअर फीटची शासनाच्या माध्यमातून त्यांना बनवून देणार आहे. तर म्हणून सर्व एकदम एवढा आनंद आहे. ते महिला, खूप महिला आता जमलेल्या आहेत, त्यांनाही विचारा. आणि तुम्ही आता बघत असणार धारावीतला गल्लीमध्ये तुम्ही गेला ना, तुम्ही बघा बाहेर बसून कपडे धुतात, इकडचे टॉयलेट 11 वाजता बंद करतात रात्री. तर महिलांना काय एमर्जन्सी वगैरे झाली तर टॉयलेटला जायला टॉयलेट बंद असते, टॉयलेट नाही आहे आणि व्यवस्था एवढा बेकार इकडची झालेली आहे. त्याच्यावरनं बाहेर काढण्याचं काम या शासनाने केली आहे, म्हणून इकडच्या लोकांच्या मनात लय मोठा आनंद आहे.
तुम्हाला काय वाटतं, आता धारावीचा मार्ग मोकळा झालाय, विकास होईल आता इकडे?
होना ही चाहिए, क्योंकि सबसे ज़्यादा औरतों को परेशानी झेलनी पड़ती है. सुबह में 11 बजे पानी 6 बजे पानी आता है, फिर 11 बजे तक रहता है. उस टाइम पे बाथरूम दरवाज़ों पे इतना कचरा, दरवाज़ों पे चिक्कड़ दरवाज़ों पे. तो हम भी चाहते हैं कि Dharavi डेवलप हो तो हम लोगों को भी कोई अच्छा घर मिले. अभी इतने सालों से हम लोग Dharavi में हम रह गए, हम भी बच्चे थे, बड़े हो गए, हम भी बड़े हो गए, अभी हमारे भी बच्चे हो गए, लेकिन हमारे बच्चे भी वो नहीं चाहते कि Dharavi के अंदर इतने साल वही गंदगी में रहे.
प्रत्येकाचं म्हणणं आहे की पिढ्यानपिढ्या या सगळ्या घाणेरड्या वस्तींमध्ये गेलेल्या आहेत, अनेक समस्या आहेत आणि आता बाहेर पडायचं आहे.
बघा, आमची ही सेकंड पिढी आहे. आमचे जेव्हा वडील हयातमध्ये होते तेव्हा ते म्हणायचे की आपल्याला धारावीमध्ये घर बनणार आणि धारावीमध्येच आपल्याला घर भेटणार आहे. पण ते आमचे वडील वारले, त्यांची एक पिढी गेली, आता ही दुसरी पिढी आहे. तर आता विकास झाला तर आम्ही पण जाऊ, नंतर आमच्या पोरामध्ये ते येतील, ते बोला आम्हाला विकास झाला पाहिजे. कोणतरी एक व्यक्ती आता समोर आली आहे विकास करायला, तर हा विकास झाला पाहिजे. आम्ही विकासच्या फेवरमध्ये आहे. आणि जे विरोधी आहेत, जे विरोध करतायत, त्यांना पण ते विरोधीमध्ये बसले, त्यांच्या कामं विरोध करायचे करत राहतील ते. आम्हाला हा विकास पाहिजे. आणि माणूस सकाळी झोपून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तो खटत असतो. सकाळी उठल्यानंतर सार्वजनिक बाथरूममध्ये लाईन लावायची, त्यानंतर घरी आल्यानंतर तो तयार होऊन मग ट्रेनमध्ये लाईन लावायची. पूर्ण आयुष्य एकदम धारावीच्या एकदम जगण्याचा संघर्ष आहे.
हा जगण्याचा संघर्ष आहे.
म्हणून सांगतो की हा विकास झाला पाहिजे, ज्याच्यामध्ये शौचालय घरी असेल, पाण्याची सुविधा घरी असेल, साफसफाई असेल, माणूस निरोगी जगेल, म्हणून हा विकास झाला पाहिजे.
तर धारावीचं तुम्ही भास्करजी नेतृत्व करतात, महिला असतील पुरुष असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत, रोजच्या जीवनाचा मूलभूत गरजांसाठी हा संघर्ष होतोय, अनेक स्टँडर्ड आयुष्य जगणं आता आम्हालाही वाटतंय, अशा पद्धतीचं स्वप्न त्यांनी पाहिलंय.
नाही नाही, काय आहे ना, ॲक्च्युली तुम्ही आता आपण रोडवर आहे, तुम्ही आतमध्ये जर गेला म्हणजे कुठल्याही वार्डमध्ये जा, म्हणजे एवढी एवढी गल्ली, छोटी गल्ली आहे, त्याच्यामध्ये एवढा सोफोकेशन होतो आहे, ते कसं जगतात ना तुम्ही विचारच करू शकत नाही. कुठली कुठली घरं असं आहे 8 बाय 7, 8 बाय 6 असं वगैरे खोल्या आहे, त्या खोल्यामध्ये ते 4-4 3-3 महिलांना मुलांना घेऊन ते राहतात. ते कसं राहतात आपण विचार करू शकत नाही, त्या कंडिशनमध्ये राहतात. त्यांना आता असं झालेलं आहे की याच्यावरनं आम्हाला बाहेर पडायचं आहे, एक चांगलं जीवन आम्हाला जगायचं, तसं त्यांची म्हणणं आहे. पण काय झालं आहे तुम्हाला माहिती असेल, जे राजकारण या धारावीतल्या माध्यमातून घडत आहे, एवढं मोठं म्हणजे महाराष्ट्र लेवलमध्ये राजकारण, काय देशा लेवलमध्ये राजकारण याचं घडवत आहेत. लोकं बोलतात की आम्हाला धारावीतनं बाहेर काढतायत, ते काढतात, हे काढतायत. तुम्ही आता बघितलं असेल पूर्ण आता 2-4 ऑक्टोबरची GR मी पण वाचलो आहे, मी पूर्ण 1-1.5 दिवस देऊन ते मी पूर्ण GR वाचलो आहे. त्या GRमध्ये कुठेच असं नाही आहे की धारावीचं जे मूल पात्र घरधारक आहे त्यांना बाहेर देणार आहे, त्यांना धारावीतच देणार असं त्याच्यामध्ये डायरेक्ट उल्लेख केलेली आहे. आणि हे जे लोकं बोलतात की धारावीवरनं बाहेर जे एवढा एकर जागा घेतलेली आहे, ते सर्व जागा असा म्हणजे हे नवीन GRमध्ये असं दाखवलेली आहे. जे लोकं इथे भाडोकर आहेत, जे लोकं इथे कारखानदारक आहेत, त्यांच्या जे कामगार आहेत, तसा लोकांना कमीत कमी 2 लाख लोकांना घर बाहेर बांधून देणार आहेत. जे अपात्र ठरतील त्यांना तिथे घर देणार आहे. आणि कमीत कमी 1 लाख लोक जे इकडे पात्र होणार आहेत ज्या 2011च्या सर्वेच्या अनुसार, त्या लोकांना सर्वांना धारावीमध्येच घर देणार आहे. ते कुल्ला GRमध्ये लिहिलेले आहे. आणि कमर्शियलचं जे GR आहे 2004ला जे त्या काळात जे शासन होती, जे आता 500 स्क्वेअर फीट मागतात, त्यांनी जे नियम केलेले तेच नियम आहे, कुठेच बदल केलेले नाही आणि काहीच ते सांगत नाही. आणि लोकांना फक्त की फक्त Dharavi तर अडाणी आलं आणि तुम्हाला सर्व बाहेर काढणार आहे, Dharavi तो विकून काढणार आहे, तसं करून राजकारण करून इलेक्शनमध्ये वोट घेण्याचं काम त्यांनी केलेले आहे. आणि धारावीकरांना फसवण्याचं काम कुठे ना कुठे त्यांनी विरोधकांनी केलेली आहे. ते GRच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, मी स्वतः सांगत नाही आहे, तुम्ही GR वाचा, त्या GRमध्ये क्लिअर कट लिहिलेली आहे की धारावीकरांना धारावीचंच घर देणार. आणि ते दुसरं मी तुम्हाला अजून एक सांगतोय, पूर्ण देशामध्ये आत्तापर्यंत असं कुठलाही GR आलेली नाही आहे ज्या स्लम लोकांना डेव्हलप करून तुम्हाला म्हणजे फर्स्ट फ्लोअर असेल किंवा सेकंड फ्लोअर असेल त्यांना घर देणार. कुठल्या SRAमध्ये नियम नाही आहे, 33(7मध्ये नियम नाही आहे, एक खोलीला एक घर आहे. इथे कसं आहे बघा, नवीन याच्यामध्ये यांनी 4 ऑक्टोबरला जे GR काढलेलं आहे, फर्स्ट फ्लोअर असेल, सेकंड फ्लोअर असेल, किती फ्लोअर असेल, आज तुम्ही गल्लीमध्ये जाऊन बघा, प्रत्येक दुकान असेल किंवा घर असेल, त्यांना माळा असेल तर ते मालेलाही त्यांनी नंबर टाकलेले आहे. ते जर पात्र किंवा अपात्र झाला, जास्ती करून फर्स्ट फ्लोअरवाला अपात्र होणार आहे, त्याला बाहेर घर दिलं जाणार आहे. आणि तसंच इथे जे भाडेकरू आहेत, खूप वर्षापासून इथे धारावीमध्ये भाड्याने राहतात, त्यांच्या घर नाही आहे स्वतःची, त्यांनाही घर देण्याचे प्रयोजन या स्कीममध्ये DRPच्या स्कीममध्ये दिलेली आहे. एवढं चांगलं एक स्कीम Dharavi डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तयार केलेली आहे. आणि अजून एक सांगतात की अडाणीने ते घेतलं आहे, अडाणीने हे घेतलं आहे. तुम्हाला मी अजून एक सांगू इच्छितो, ही जे DRP आहे, DRP अडाणीची नाही आहे. ही DRP company Maharashtra शासनाने बनवलेली आहे. शासनाची ही DRP आहे. त्याची जो अडाणी फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टर आहे, तो फक्त बांधून देण्याचे काम तो करणार आहे आणि बाकीच्या पूर्ण राईट्स ते आपलं महाराष्ट्र शासन DRP कंपनीच्या हातात राहणार आहे. ते DRPच्या कंपनी म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या हाताखाली राहणार आहे. मी तुम्हाला हे सांगू इच्छितो.
तुम्ही स्वागत करताय या सगळ्या पुनर्विकासाचं?
आम्ही स्वागतच करणार आहोत, की आम्हाला यातून बाहेरच निघायचं आहे. आणि जे विरोध करतात आहेत त्यांना म्हणावं इकडे येऊन राहा, मग तुम्हाला कळेल काय या परिस्थितीत आम्ही राहतोय. आता आमची मुलं बाथरूमला गेले, सकाळी 7ची शाळा असते, ते लोक बाथरूमला जातात, जरा उशीर शाळेतून रिटर्न पाठवलं जातं त्यांना, मग त्यांचा किती नुकसान होतोय.
हो, बरोबर आहे.
मग
या रोजच्या समस्या आहेत?
हा रोजच्याच आहेत या, रोज काय.
हो, रोज रोज का ही है, अभी का नहीं. हम लोग भी छोटे से अभी तक देखते आ रहे, अभी तक ना डेवलप हुआ. 40 साल से यही हम लोग सुनते आ रहे कि Dharavi डेवलप होगा, लेकिन जो विरोध कर रहे हैं वो लोग क्यों नहीं किए डेवलप? अगर वो लोग विरोध जो करते थे तो आज ये अडानी की नौबत नहीं आती थी ना अंदर घुसने की. वो लोग अगर करते थे तो हम लोग को भी सहूलियत होती थी ना. हम लोग का तो घर नहीं है खुद का, हम लोग भाड़ोतरी है, लेकिन हम लोग भी चाहते हैं कि भाड़ोतरी को तो ये सरकार इतनी अच्छी है कि भाड़ोतरियों को भी घर दे रही है. तो विरोध करने वाले पहले ही हमारा सोचना चाहिए था Dharavi वालों के लिए, क्यों नहीं सोचे? अभी हम लोग भी इतने बड़े हो गए, हम लोग की शादी भी इधर भी बच्चे हुए, लेकिन अभी हमारे बच्चे बोलते हैं कि जिंदगी के भरकर गटर के पानी में ही रहेंगे क्या, गटर के पानी में ही जिएंगे? हम लोग भी चाहते हैं कि हमारा भी घर हो, हमारा भी बाथरूम हो, एक बेडरूम हो, किचन हो. कोई मेहमान को हम बुला नहीं सकते घर के अंदर, उनको बोल नहीं सकते कि एक रात आप रुक जाओ इधर, क्योंकि हमको खुद को शर्म आती है, क्योंकि सुबह उठ के देखेंगे तो दरिया कहता था गटर भर जाता है,
रह रहे हैं झोपड़पट्टी में तो हम ही लोग को नुकसान है ना। और कोई नहीं चाहता है कि हमको घर चाहिए, सब चाहते हैं कि हमको अच्छा घर चाहिए, अच्छा मेरा परिवार कहीं रहे अच्छा से।
बाहर वाला भी नहीं आता इधर अंदर.
हम लोग हमारा 60 साल उम्र हो गया झोपड़े में रहते रहते। हाँ, आज भी सुधरा नहीं, वैसे का वैसे ही है। सब गटर भर जाता है, कहीं पब्लिक को आने जाने का रास्ता नहीं, बच्चे लोग को खेलने का जगह नहीं, लड़की लोग के आने जाने का रास्ता नहीं है।
बचपन से ही देखते आ रहे हम लोग.
कहीं जाए लड़की लोग तो सब जाते हैं इधर उधर लुखे लोग, कहीं रास्ता नहीं है जाने के लिए।
हमारा ये कहना है सरकार से कि Dharavi अगर तोड़े तो Dharavi वालों को Dharavi में ही दिया जाए, क्योंकि ये विरोध वालों का मुंह बंद हो, फिर विरोध जो कर रहे हैं ना उनका मुंह बंद हो जाए.
सब यही।
Dharavi वालों को Dharavi में अगर घर मिल गया फिर इससे अच्छी सरकार कोई हो ही नहीं सकती.
हे सगळे धारावीकर आहेत, महिला आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा अशा आहेत की हा पुनर्विकास झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला या Dharavi ते ज्या पद्धतीची वस्तुस्थिती आहे, कारण का धारावीचा कुठेही गेलं मुंबईत आणि जर कुणी सांगितलं की मी धारावीत राहतो तर त्याच्याकडे एका वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, अत्यंत विशिष्ट पद्धतीने त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि हीच सगळी व्यथा या महिलांनी सांगितली आणि आम्हाला या सगळ्यातनं बाहेर पडलं पाहिजे आणि जो पुनर्विकास होतोय हा स्वागतार्ह आहे आणि आम्ही ह्या पुनर्विकासाच्या बाबतीत आनंदी आहोत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया धारावीकरांच्या येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.